ज्या पद्धतीने प्रभू रामचंद्र वनवासातून अयोध्येला आले होते आणि त्यांचं स्वागत समारंभ मोठ्या थाटामाटाने झाला होता, त्याच पद्धतीनं आता प्रभू रामचंद्राची मूर्ती स्थापन झालेली आहे. प्रभू रामचंद्राच्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे. प्राणप्रतिष्ठा होत असताना, एवढाच मोठा उत्सव साजरा होत असताना आपण त्यांच्याबद्दल असं काहीतरी वाईट बोलणं हे योग्य नव्हे. योग्य नव्हे हे योग्य आहे, परंतु असं का बोललं गेलं? तर मला वाटतं अर्धवट ज्ञानाप्रमाणे हे बोललं गेलेलं आहे. आपण एखादं पुस्तक वाचतो, आपण एखादा टीव्हीला किंवा सिरियलला किंवा कुठे काहीतरी ऐकतो आणि तर्कवितर्क करून आपण एखादा प्रश्न आपल्या बुद्धीमध्ये निर्माण करून आपल्या त्या मुखातून बाहेर येतो आणि मग तो वादग्रस्त होतो. मुळात असे प्रश्न उपस्थित होण्याचं कारण काय? असे प्रश्न उपस्थित झाले कारण याचं एकमेव कारण आहे आपल्याकडे असलेलं अर्धवट ज्ञान. इंग्लिशमध्ये म्हणतात half knowledge is very dangerous. त्यालाच हिंदीमध्ये म्हणतात आदुरी गगरी छलकत जाय. बघा, जर अर्धवट भरलेलं जर एक घागर असेल किंवा मटका असेल आणि तो जर डोक्यावर घेतला आणि अर्धवट भरलेला पाण्याने तो घागर किंवा तो हंडा आपण नेण्याचा प्रयत्न केला तर अर्ध पाणी असल्यामुळे ते अर्ध पाणी आतल्या आत असं छलकत जातं आणि त्यामुळे आपला हंडा पण छलकतो आणि आपल्याला उचित ठिकाणी घेऊन जाता येत नाही. म्हणून म्हटलं की आदुरी गगरी छलकत जाय. अर्धवट ज्ञान असल्यानंतर असं काहीतरी कुठला तरी तर्क लागतो आणि मग असे प्रश्न उपस्थित होतात. म्हणून गेले 8 दिवस आमच्याकडे एक प्रश्न येत होता. तो प्रश्न होता, प्रभू रामचंद्र मांसाहारी होते की शाकाहारी होते? या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मला फार विचार करावा लागला, कारण या प्रश्नाचं उत्तर द्यायचं का, त्याच्या आपण लायकीचे तरी आहोत का, ह्या प्रश्नाचं उत्तर देण्याच्या आपण लायकीचे आहोत का, असा प्रश्न आपण माझ्या मनामध्ये आला. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर देणं मला उचित वाटलं नाही. तरी पण आधी प्रभू रामचंद्राबद्दल आपण समजून घेऊ. प्रभू रामचंद्र वनवासात जात असताना त्यांनी शपथ घेतली होती की मी फक्त आणि फक्त कंदमुळं फळांवरतीच जगेन किंवा तेच खाऊन मी माझं आयुष्य जगेन, अशी शपथ घेतली होती. त्यामुळे प्रभू रामचंद्र नक्कीच शाकाहारी होते यात संशय नाही. म्हणून आम्हाला या प्रश्नाचं उत्तर देणं उचित वाटलं नाही.
परंतु गेल्या 8 दिवसात या प्रश्नाचं उत्तर मी टाळत असतानाच पुन्हा एक प्रश्न आला आणि तो प्रश्न असा होता की प्रभू रामचंद्र किंवा दशरथ राजा जर मांसाहार खात नव्हते तर ते विनाकारण प्राण्यांची शिकार का करत होते? याचं मात्र उत्तर आम्हाला देणं उचित वाटतं आणि आम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. कारण पूर्वीच्या काळामध्ये राजा महाराजांचे एकमेकांचे युद्ध चालत असायचे. त्यांचं सैन्य आपल्या राज्यात यायचं आणि धुमाकूळ घालायचं आणि आपल्या राज्याला काहीतरी हानी पोचवायचं. त्यासाठी राजा असेल, राजकुमार असेल किंवा त्यांचे प्रधान असतील किंवा प्रधान सैनिक असतील, यांना सर्वांना ट्रेनिंग दिलं जायचं. त्या ट्रेनिंगमध्ये भाला कसा चालवावा, तलवार कशी चालवावी, बाण कसा चालवावा याचं ट्रेनिंग सतत दिलं जायचं. मग आता हे ट्रेनिंग द्यायचं तर कसं द्यायचं? समजा शत्रू राज्यातून एखादा व्यक्ती आपल्या राज्यामध्ये घुसलेला आहे आणि तो पळत चाललेला आहे. आता तो पळतोय, घोड्यावर बसलेला आहे, तर त्या घोड्यावर बसलेल्या सैनिकाला, आपल्या शत्रूला मारण्यासाठी आपली नेमबाजी अचूक नको का? मग नेमबाजी अचूक असण्यासाठी त्याचा रोज सराव नको का? मग तो सराव करण्यासाठी म्हणून राजे आणि राजपुत्र असे जंगलामध्ये जायचे आणि नेहमी शिकारी खेळायचे. कारण ते हरण पळत चाललंय, पळत असताना त्याला मारणं, अचूक निशाणा साधणं, त्या पाठीमागचा तो उद्देश होता. फक्त आणि फक्त नेमबाजीचा सराव होण्यासाठी राजे महाराजे आणि राजपुत्र अशा शिकारी करत असत. प्रभू रामचंद्र असोत किंवा त्यांचे पूर्वज असोत, यांनी कधीही कोणत्याही प्रकारचं मांसाहार केलेलं नाही, ते करू शकत नाहीत. कारण का तर प्रभू रामचंद्राच्या पूर्वजांचा जर विचार केला तर फार मोठी मोठी नावं आहेत. सगर राजा, भगीरथ राजा, इक्ष्वाकू, विवस्वान आणि साक्षात सूर्य, अशा प्रकारची ही नावं घेतल्यानंतर आपली लायकी तर आहे का यांच्याबद्दल बोलायची? ही काही साधी माणसं होती का? या पृथ्वीवरती साक्षात भगवंताने अवतार घेतलेली ही लोकं होती. भगवंताचा अवतार म्हणजे युनिव्हर्सल एनर्जीमधल्या मोठ्या घटकांनी एकत्रित येऊन शरीर प्रदान केलेली व्यक्ती. युनिव्हर्सल एनर्जीमधले मोठ्यात मोठे घटक एकत्रित येऊन एक शरीर धारण केलेली एनर्जी म्हणजे प्रभू श्री रामचंद्र. मग अशा एनर्जीला एखादी जीवहत्या अशी करावीशी का वाटेल? तर हा प्रश्न फार मोठा आहे. परंतु प्रभू रामचंद्र यांनी कधीही मांसाहार केल्याचा उल्लेख कुठेही आढळत नाही. तुम्ही 8-10 जरी ग्रंथ वाचले तरी त्याच्यामध्ये प्रभू रामचंद्र कंदमुळं फळं खाऊन जगलेले आहेत असा उल्लेख मात्र आपल्याला बऱ्याच ठिकाणी आढळतो. त्यामुळे आपण उगाचच प्रभू रामचंद्रावरती आक्षेप घेणं टाळावा.